नमस्कार मित्रांनो, मी योगेश भोईर आणि माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आता आहेत मराठी शाळा मायखोपर इथे होणार आहे आज मॅच होणार आहे, टुर्नामेंट आहेत. हे बघा S P L premier league आज दोन हजार पंचवीसची. तर तुम्हाला पाहू शकतील तर मित्रांनो, हे बघा पिच एकदम सुंदर आहे. हे पुढे हे बघा पिच एकदम भारी बनवलं आहे सिमेंटचं. आणि पण एकच मला वाटते की तुम्ही पिच बघून आनंद वाटला असेल, पण जो बॉलर टाकणार आहे ते बॉलरचं बघा, हे बघा इकडे तलाव केला आहे पूर्ण. या तलावातून बॉलर बॉलिंग कसे टाकणार आहे याची मला जरा शंका वाटते. आताच बघून जरा मला हसू आलेलं आहे की बॉलर बॉलिंग कसे टाकणार आहे. ते व्हिडिओ पाहायला मजा येईल खूप. काही पडतील, हसतील आणि काही रडतील. तर व्हिडिओ पूर्ण पहा, खूप मजा येईल. आता उद्घाटन होणार आहे, तर उद्घाटनला आपण जाऊया. चला, उद्घाटन होत आहे.
मान्य श्री किशोर पाटील यांच्या हस्ते
गणपती बाप्पा! तर हे पहा मित्रांनो, पावसाळा त्यामुळे लबरी बॉलचे आहे, आहे लबरी बॉल आहेत. ह्या बॉलने आज मॅच होणार आहेत. तर हे बघा ट्रॉफी दाखवतो तुम्हाला. पहिलं प्राइज आहे, हे दुसरं, बरोबर, हे सिरीज आहे आणि सर्व बेस्ट फिल्डर, बेस्ट बॉलर. तर आता पहिली मॅचचा टॉस उडत आहे आणि तुमची तुमचं नाव काय? परी इलेव्हन, जैनिश पराग इलेव्हन. आणि आता टॉस होत आहे पहिल्या मॅचचा. चला समीर
हे घाबरता.
दाखवतो. हा. चला, पहिली मॅच चालू होत आहे आणि देवाचे नामस्मरण केलेलं आहे. हे बघा बॅटिंग टीम आणि दोन बॅट्समॅन निघाले आहेत. पहिली मॅचची सुरुवात दनादन सुरुवात होणार आहे. मनोज आणि सागर. चला, पहिला चेंडू चालू होत आहे आणि चिखलामधून धावत येत आहे बॉलर आणि पहिला बॉल मारलाय सिक्सर. खूप सुंदर असा शॉट मारलाय.
षटकार. मिनी काढली बघ.
मग तेच तुला अंगी नाही मी वांगी तर इंगली आता फक्त अंगण काही नांगो त्याला बरोबर.
का ते आरामात कोण आहे रोहित एकटा आहे, आम्ही आमते आहो.
परी इलेव्हनला जिंकण्यासाठी बावन्न रन चार ओव्हरीमध्ये काढायचे आहेत. आणि पहिला चेंडू पाहू शकतील सिक्स. हा
नो हाय नो हाय नो हाय.
हा या या
हा ठीक आहे, चालेल चालेल.
सहा बॉलमध्ये तीन रनाची आवश्यकता आहेत. आणि इथे ऑनर आहेत ते बघा, इथे पाहतील तर ऑनर उभे आहेत, किरण पाटील ऑनर. तर मॅच पाहण्यासाठी प्रेक्षक वर्ग हात करा. ए बाबा हात कर. ए!
मागे कोण कोण?
बाबू बाबू बाबू.
हा गेला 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 गेला.
त्याला फाडलं. चाल काय रे.
एक नंबर साहिल, वेल ट्राय वेल ट्राय. राय बघ काय केली. शंभर शंभर टक्के एफर्ट दिलं. साहिल एक बार तो दडवा. बॅटिंगची गर्दी काय केली तुम्ही साहिल? बॅटिंगची गर्दी काय केली तुम्ही? बॅटिंगची गर्दी केली तर फिल्डिंग बिल्डिंग काय करीत नाही. बोरे बरं अडवलं असता.
बाबू नाराज झाला बघ.
हे बघा आपले काय नीट करा.
हे तुमचे पुत्र, हे तुमचे पुत्र, हे तुमचे पुत्र.
हे घ्या, आपल्या हे नीट गेलो मॅच.
बाप्पा.
चला चला चला
आणि रनचा पाऊस पाड लावलाय मनोजने. तर आपण पाहू शकतील वैयक्तिक पन्नास रन आणि टीमच्या पासष्ट रन झाले आहेत. तर आता स्कोअर पाहूया आपण किती झाला आहे तो.
तर आपण स्कोर पाहतील तर सेवन्टी वन.
किती मारल्या?
मनोजचे सिक्स आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ सिक्स मारले आहेत मनोजने वैयक्तिक. अफलातून बॅटिंग केली आहे मनोजने
सर आपण दोघं जाऊ सर.
आणि आपण पाहू शकतील तर नऊ सिक्स मारले आहेत या मॅचला आणि पुढच्या टीमला दिले आहेत सेवन्टी सिक्स रन काढण्यासाठी.
अरे तुम्ही दहा मिनिटं जातील फुकट.
अरे बॉल आउटला जाम टाइम नाही. तुम्हाला आहे.
ए काय
मी आणते बघ तीन चिट्ट्या डाऊन नाव लिहिले बॉल दोन चिट्ट्या उचलली बघ ते वन तुला एक जी लास्टची उचलली आणि बघ ती एवढा खेळ चालेल का तुम्हाला?
माणूस तुला बनवून दिली का अंत? जाम उडा काही तुला बनवून दिली का अंत? बाद में आणताय नाही तुम्ही बारामध्ये आठ सिक्स आले, तुम्हाला काय शिकविता अंत? समोसा समोसा.
उचल. दोन चिट्ट्या.
धीरे धीरे.
तीन
बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे,
तीच बघ ना, एकच बघ, एकच बघ.
त्या उचलायला बघू दे.
परी आपली
हा परी. बोसा फुलटं टाकील तर बिया कोणाचं बाहेर टाकील.
फायनल मॅच सर्व सज्ज आहेत. तेजा, अरे आमचा शुभम आणि आप- पाहू शकतील आता फायनल राऊंड चालू आहे.
टीम आहे जैनिश प्रयाग.
मित्रांनो, फायनल मॅच चालू होत आहे आणि अंपायर आहेत मयूर. इथे बॉलर सज्ज आहेत मनोज. फायनलचा पहिला बॉल, चला पहिला बॉलर आणि बॉलिंग सज्ज आणि मारलाय, एक रन होईल.
Wicket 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 wicket. दोनच ओव्हर.
आठ बॉल मध्ये सात रन काढायचे आहेत. फायनलची मॅच डॉट गेलेला आहे छानपैकी. सहा बॉल सहा रनची आवश्यकता फायनलसाठी. एका साईडला आहे तेजस, दुसऱ्या साईडला आहे मनोज आणि स्वप्नील बॉल घेऊन येत आहेत. ओय, चार रन जाईल मला तरी वाटते. चार बॉल चार रनाची आवश्यकता. स्ट्राईकला आहेत मनोज. ओ सुंदर बॉल. दुसरा बॉल घेऊन येत आहेत तन्मय. दुसरा बॉल घेऊन मनोजसाठी.
खूप बॉल सुंदर. जिंकण्यासाठी दोन बॉलाची चार रनची आवश्यकता. मनोज मनोजला चुकवलं आहे कुठेतरी. सुंदर असं बॉलिंगचा नजारा. व्हाईट बॉल आहे. आता दोन बॉल तीन रनची आवश्यकता आहे. अंपायरचा निर्णय व्हाईट बॉल. आता फक्त दोन बॉल तीन रनची आवश्यकता आहे आणि शॉट मारला आहे आणि सिक्स, या सिक्स मारला आहे आणि पाहू शकतील जल्लोष, जल्लोष आहे. फायनल मारण्याचा जल्लोष.
बोलिंग देवा की
अरे बापा, ऑनर आलेले आहेत अजय. अजय, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मस्त.
आणि काय कोणाला म्हणजे श्रेय कोणाला आहे?
मनोज करा
हा, मनोजच्या मला तरी दोनशे रन झाले असतील. दोनशे रन तर झाले असतील का? चॉकलेट, अरे चॉकलेट मग साठा त्याला.
विजयी संघातून तीन छोटे खेळाडू जे मॅन ऑफ the match साठी सिलेक्ट झाले. हो हो. पहिला तर टीटी.
झालं.
उत्कृष्ट गोलंदाज कोण असेल? सुमित किने.
काय पोरं दोघं एकमेकाला दिसून तर काय
मामा मामा मामा.
ए, बोला ना. विजय पाटील यायचं आहे. उत्कृष्ट बॅट्समन कोण असणार आहे? रोहित पाटील.
अंबाला
अरे बघा.
त्यानंतर उत्कृष्ट फिल्डर कोण असणार? कोण असेल? कोण? सलग दोन कॅच पकडणार रोहित भोईर.
हा नाही नाही
रनर अप सर्व प्लेयर्स यायचं आहे आणि मेडल घ्या पहिला.
ए याला साईड याला दे रबी. हा
चला, सिरीजचा मानकरी कोण ठरणार आहे? Any guesses? Manoj, ए, त्याला उचल, त्याला उचल. Man of the series.
S P L दोन हजार पंचवीस चॅम्पियन संघ प्रयाग जैनिश इलेव्हन. चला या.
चले.
ए पायपड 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 पायपड
घेऊन जाया परत.
ए भांडी देऊन द्या आता भांडी.
अरे मोबाईल आमचा फोटो काढून ना, पर्यटक काढून दे पहिला. हे सगळ्याला वेगळं दिलं बिजली.
चॅम्पियन आहे ते.
लगे घे ट्रॉफी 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 द्या कोणी द्याय.
चॅम्पियन संघ.
हे स्प्रे करून उडवीत आहे.